विविध नाविन्यपूर्ण सामाजिक उपक्रम राबविण्यासाठी नावाजलेल्या श्री गणेश मूर्तिकार सेवा संस्था Badlapur विभाग यांच्या वतीने आयोजित पर्यावरणपूरक शाडू मातीच्या GaneshMurti तयार करण्याची एकदिवसीय मोफत कार्यशाळा रविवारी येथील गांधी चौक, Badlapur पूर्व येथे आयोजित करण्यात आली होती. एकूण सहाशे विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. शाडू माती मूर्ती बनवण्याचे कलेचे मोफत प्रशिक्षण संस्थेच्या वतीने सहभागी विद्यार्थ्यांना देऊन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याबरोबरच पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करावा, तसेच आजच्या काळात या व्यवसायाकडे कोणी वळत नाही, त्यामुळे ही कला जोपासली गेली पाहिजे. विशेष म्हणजे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याची सवय लहानपणापासूनच मुलांमध्ये रुजवली जावी, जेणेकरून पर्यावरणाची होणारी हानी टळेल. हा देखील एक महत्त्वाचा उद्देश या कार्यशाळेचा असल्याचे सेवा संस्थेचे अध्यक्ष UlhasAmbavane यांनी सांगितले.
माझं नाव जया रमाकांत ढापले. मी आदर्श विद्या मंदिर ह्या शाळेमध्ये शिकते. मला गणपती बनवायचं खूप आवड आहे. मी लहानपणापासून गणपती बनवते, पण एवढं काही चांगलं नाही आलं. मग सरांनी शिकवल्यामुळे मला आता चांगलं जमतं आहे आणि मी प्रयत्न करेन की पुढे पण मी चांगलंच बनवेन.
माझं नाव लावण्या विलास काळे. आज जे म्हणजे गणपती बनवण्याचं जे शिबिर आहे त्याच्यामध्ये आम्हाला खूप छान वाटलं आणि जे सरांनी शिकवलं ते थोडंफार तरी आम्हाला समजलं आणि त्या हिशोबाने आम्ही बनवलं, थोडंफार आम्हाला जमलं तसं. Thank you sir.
माझं नाव खुशी अंकुश म्हात्रे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री समर्थ विद्यालय आहे. मला आज गणपती शिकवण्याचे पद्धत त्यांनी सरांनी शिकवले आहे. मला गणपती बनवणं येत नव्हते, तरी त्यांनी मला प्रयत्न करून शिकवले आहे. त्यांचे खूप खूप आभार मानते, कारण मला गणपती त्यांचा हात किंवा पाय हे बनवणे मला सुद्धा शिकवले त्यांनी. त्यां त्यांनी जसं शिकवलं तसं मी बनवलं आहे. म्हणजे मला बनवता येत सुद्धा नव्हतं. जेव्हा त्यांनी सांगितलं असं बनव, तसं बनव, तसं मी बनवलं. त्यांच्या अनुभवानिमित्त मी त्यांना आभार मानते.
महाराष्ट्रातील कलाकार हा जिवंत राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही आज ही संकल्पना राबवली. आमचे अध्यक्ष तसेच मूर्तिकार संघटनेमधील सर्व मूर्तिकार तसेच आमचे सगळे कारागीर यामध्ये सर्व सामील आहेत. जवळजवळ सहाशे विद्यार्थ्यांनी आता या वर्षी भाग घेतला आहे. यावर्षी भाग घेण्याचं कारण असं आहे की म्हणजे कमी असल्यामुळे, विद्यार्थी कमी संख्या असल्यामुळे, परीक्षा असल्यामुळे सहाशे विद्यार्थ्यांनी भाग घेतला. गेल्या वर्षी नऊशे ते हजार विद्यार्थी होते. परंतु महाराष्ट्रामध्ये गणपती म्हणजे एक आमचा आराध्य दैवत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत. या आराध्य दैवाला घडवायचं कसं, तर याचं आम्ही शिबिर आयोजित केलं आहे यावेळी विद्यार्थ्यांना, आणि जेणेकरून त्यांनी शाडू मातीपासून गणपती हा कसा बनवायचा आणि तोही हाताने कसा बनवायचा याचं आम्ही प्रशिक्षण देतो यावेळी.
आणि तसेच जवळजवळ या सहाशे विद्यार्थ्यांमधून एक कमीत कमी सात आठ जरी याच्यामध्ये कलाकार बनले तेच आमच्या संस्थेचं एक ध्येय आहे.
ही गणेश चित्रकार गणेश सेवा संघ हा कुळगावमधला रजिस्टर सेवा संस्था संघ आहे आणि ह्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. आणि ह्या संस्थेमध्ये एकूण एक्केचाळीस आमचे सर्व मूर्तिकार सेवा संघामध्ये सामील आहोत, सदस्य आहेत. ह्याचा उद्देश आम्हाला एकच आहे का हा जे आहेत आता आम्ही विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देतो, प्रशिक्षण देतो, का त्यांना एक काहीतरी चालना मिळायला पाहिजे. ही चालना मिळण्यासाठी आमचं हे प्रशिक्षण शिबिर आम्ही भरवलेलं आहे. आता पूर्वी मूर्तिकार खूप बनत होते, आता ह्या मूर्तिकार बनण्यात खूप मागे राहिलेले आहेत. लोकांना असं वाटते या संस्थेच्या ह्याच्यात किंवा मूर्तिकार बनण्यामध्ये आपल्याला काय पॉईंट नाही, काय पैसे काय वगैरे काय, आपल्याला आर्थिक परिस्थिती खालवली जाते. पण हा उद्देश आता लोक सगळे इंजिनियर, डॉक्टर वगैरे या कलेमध्ये सगळे घुसले आहेत आणि म्हणूनच या काहीतरी ही कला जोपासली गेली पाहिजे या दृष्टीने हे आम्ही हे ब शिबिर भरवलेलं आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.